Bore होतंय ना? कोणाच्या तरी अनोळखी लग्नात जा आणि जोरात ओरडा, आम्ही अजूनही तुमच्यावर प्रेम करतो. मग बघा ड्रामा अनलिमिटेड.
असं कसं सोडून देईल? पाच वर्षापूर्वीचं रिलेशन आहे आमचं. येडीबिडी समजलीस मला का खुळी समजलीस?
आरती, तू माझ्यासाठी भांडणं करायला लागल्यास?
होय, तुझ्यासाठीच भांडण करायला लागले.
होय, पण कुणासोबत भांडायला लागल्यास?
तुझ्या बायकोसोबत.
मी एवढी हुशार आहे ना, तुम्ही मला कोणत्या पण प्राण्याचं नाव सांगा, मी तुमच्यासोबत त्या आवाजातच दिवसभर बोलणार.
होय का?
हा.
बर, शेळी शेळी. हा,
बर.
मला पावडर लावून कोणी फसवलं?
मे.
माझ्या खिशातलं पैसे कोण चोरतय?
मे.
सगळ्यात काम चुकार कोण आहे?
मे.
आणि आमच्या घरच्या त्यात भांडण कोणी लावली?
मे.
तुला कितीदा सांगितलंय असं सासरवाडीत माहेरला यायचं नाही म्हणून.
त्याच्या घरात त्यांच्या पप्पांच्या फोटोला हार असलेला त्याला फोटो चालतोय, पण माझ्या पप्पांच्या फोटोला हार त्याला का नाही चालत?
केस जाड व्हायचे तर पातळ व्हायलेत आणि मी पातळ व्हायची तर जाड व्हायले.
काय प्रकार?
माझा नवरा त्याच्या आयुष्यामध्ये एवढा बिझी, एवढा बिझी, एवढा बिझी आहे ना की लग्न झाल्यापासून ना त्याने मला फिरायला नेलंय, ना शॉपिंगला नेलंय, ना पिक्चरला नेलंय. एवढंच काय तर कधी मला माहेराला नेलंही नाही आणि तिथून आणलंही नाही. केवढा बिझी माणूस राहतो, बापरे.
पुरुषांना स्वतःच्या बायकोनी रील बनवलेले नाही आवडत,
पण दुसऱ्यांच्या बायकांनी बनवलेले लाईक करायला मात्र आवडतात.
आयुष्यात आपण फक्त चालतच राहिलं पाहिजे, कारण वाट तर आपल्या आधीच लागलेली असते.
गजब बेइज्जती है.
अच्छा तो मैम ये बताइए कि आप घर पर कौन सी लैंग्वेज यूज करते हो?
लैंग्वेज? मैं घर पे गूंगी रहती हूँ, अगर बोलती हूँ तो कलेश हो जाता है.
होय हो.
हा,
दुधाचा संप झाल्यावर दूध रस्त्यावर ओतून देते ती, टमाट्याचा संप झाल्यावर टरकाच्या टरका रस्त्यावर ओतून देते ती.
मग
ते बँकेवाल्याशी कवा अक्कल यायची हो?
प्रिय नवरोबा, तू पैसे कमवून आण, ते खर्च करायला मी आहे.
ये तुम फोन पर जान जान करके किससे बात कर रही थी?
आपको नहीं पता, मैं अपनी दोस्त को प्यार से जान कहकर बुलाती हूँ।
हम्म। वैसे तुम मेरे लिए क्या कर सकती हो?
आपके लिए आपके लिए तो मैं अपनी जान भी दे।
तो दे दो.
चंदा।
जी बाबू।
हमेशा मैंने तुम्हारी तारीफ की है, लेकिन आज तक तुमने कभी मेरी तारीफ नहीं की।
आ, आप तो लाखों में एक हो।
सच में?
हाँ।
सच कहूं तो तुम भी लाखों में एक हो।
मैं? <laughs> नहीं नहीं, आप है लाखों में एक, मैं तो करोड़ों में एक हूँ। कहाँ मैं, कहाँ आप, मेरा लेवल अलग है।
किसी के हो न सकेंगे। देखो क्या घनेरे ऊंचे ऊंचे पर्वतों के साए हैं।
माझा नवरा खूप साधा भोळा आहे, एकदम निरागस, एकदम बिचारा आहे. हे जगात फक्त दोनच व्यक्तींना वाटतं, पहिले त्याची मातोश्री, दुसरी माझी मातोश्री.